लग्नानंतर मला साधा भोळा नवरा मिळाला होता. तो साधा होता आणि मी दिसायला खूप सुंदर होते. यामुळे लोकांना वाटायचं या बाईने अशा नवऱ्याला कसं काय पसंत केलं आहे. पण तो तसा असूनही मला पसंत पडला होता, म्हणून मी त्याच्याशी लग्न केले होते. माझ्या नवऱ्याच्या घरी शेती फार कमी असल्यामुळे मी मिळेल ती कामं करायची, म्हणून गावामध्ये मला कामवाली बाई म्हणायचे. कोणत्याही कामाला मी अजिबात लाजत नसे आणि घाबरत तर नव्हते, अजिबात नसे. यामुळे धीटबाई म्हणून लोक मला संबोधायचे. माझा नवरा भोळा आहे म्हणून काहींना वाटायचं ही बाई अशीच आहे. खास करून वयात आलेली पोरं माझ्याकडे जरा वेगळ्याच भावनेने पाहायचे. कधीकधी माझा नवरा व मी सोबत काम करायचो. आमच्या गावात काम नसलं की माझा नवरा शेजारच्या गावामध्ये कामासाठी जात होता. घरात आमच्या दोघांचा पैसा यायचा, पण तो सासूबाईच्या आजारपणात निघून जायचा. तिचा आजार बरा होत नव्हता म्हणून एक दिवस तिला आम्ही तालुक्याच्या ठिकाणी एका मोठ्या दवाखान्यात आणलं होतं. तिच्या सर्व तपासण्या केल्यानंतर डॉक्टरांनी सांगितलं की तिच्या दोन्ही किडन्या फेल झालेल्या आहेत. हे ऐकून तर मला आणि माझ्या नवऱ्याला धक्काच बसला. पैशांच्या बाबतीत आम्ही कमकुवत होतो, यामुळे आता काय करायचं हा प्रश्न आम्हाला पडला होता. डॉक्टरांनी तर सांगितलं होतं तिला एखादी तरी किडनी बसवावी लागेल, तेव्हा ती जगेल. डॉक्टरांना मी बाजूला घेऊन आमची परिस्थिती सांगितली, पण ते मला म्हणाले थोडा खर्च येईल पण म्हातारी बऱ्याच वर्ष जगेल. त्याचवेळी मी ठरवलं होतं की काहीही करायचं पण आपल्या सासूबाईला वाचवायचं. पैसा उभा करण्यासाठी आमच्याकडे दुसरं साधन नव्हतं. अर्धा एकर शेती होती, ती माझ्या नवऱ्याच्या नावावर होती. त्याचवेळी मी ठरवलं होतं की ती अर्धा एकर शेती आपण विकायची आणि तिला एखादी किडनी टाकायची. माझ्या नवऱ्याला मी हे समजावून सांगितलं होतं आणि त्यालाही ते पटलं होतं. आमची ही परिस्थिती गावातल्या एका आजोबांना समजली होती. तो पैशावाला होता खरा, पण त्याचं वागणं जरा वेगळंच होतं. काही दिवस मला पैशांची गरज होती म्हणून मी त्या आजोबाकडे गेले होते. मला पाहिल्यावर तो खूपच खुश झाला होता. मी त्याला पैशाविषयी बोलत होते आणि तो माझ्याकडे वेगळ्याच नजरेने पाहत होता. तो मला म्हणाला, पोरी तुला पैसे देतो खरं, पण तुला रोज माझ्या वाड्यावर यावं लागेल. त्या क्षणी मी नाही म्हणू शकत नव्हते, कारण सासूबाईसाठी मला पैशांची खूप गरज होती. घरामध्ये त्या आजोबांची बायकोही हे ऐकत होती, पण ती आजोबांना काहीच म्हणाली नाही, कारण त्या 60 वर्षाच्या आजोबाची सवय तिलाही माहीत होती. माझ्या मनात विचार आला की ते आजोबा पैसे देतील खरं, पण त्याने गैरफायदा घेतला तर शेवटी आपल्या इज्जतीचा प्रश्न आहे. पण मी त्याला पैसे घेईपर्यंत गोड गोड बोलणार होते आणि शेवटी त्याची जागा त्याला दाखवणार होते. माझा नवरा भोळा होता म्हणून त्याला वाटलं होतं तो काहीच कामाचा नाही. हा त्याचा गैरसमज झाला होता. थोड्या वेळाने ते आजोबांची बायको बाहेर आली आणि मला म्हणाली, पोरी तू म्हाताऱ्याचं बोलण्याचा वेगळा अर्थ काढू नकोस.
ते तुला घरातील कामाबद्दल बोलत आहेत, कारण आता मलाही काम होत नाही. यामुळे तू काम उरकलं की आमच्या घरी येत जा. मी घरी नसले तरी त्यांनी सांगितलेली सगळीच कामं ऐकत जा. शेवटी त्या आजोबाकडून मी सासूच्या इलाजापुरते पैसे घेतले होते. पैसे देताना त्याने बराच वेळा माझा हात दाबला होता. यामुळे ते आजोबा खूप खोडीचे आहेत हे मी ओळखलं होतं. त्याने दिलेल्या पैशामुळे माझ्या सासूबाईचा इलाज झाला होता आणि ती आता नॉर्मल झाली होती. तेव्हापासून सासू मला खूप जीव लावायची. इकडे ते आजोबांनी मला रोज वाड्यावर बोलवलं होतं. 2-3 दिवस तो मला काहीही म्हणाला नाही, कारण त्याची बायको घरामध्ये असायची. पण एक दिवस त्याची बायको अचानक गावाला निघून गेली होती. तेव्हा तो माझी येण्याची वाटच पाहत होता. मला पाहिल्यावर तो खूप खुश झाला आणि तो ओट्यावरचा उठून वाड्यात घुसला. मी माझ्या कामाला लागले होते तेव्हा तो मला खूप निहाळून पाहू लागला होता आणि 5-5 मिनिटाला मला जवळ बोलावू लागला. मी त्याला खूप विरोध करायचे व त्याच्या वाढलेल्या वयाची आठवण करून द्यायचे, पण तो वेगळंच औषध घेऊन बसला होता. यामुळे तो अजिबात ऐकत नव्हता. शेवटी त्याने मला जवळ बोलावले आणि म्हणाला, हे बघ नंदा, तुझ्यासाठी मी एक ऑफर देतो. तू माझे पैसे माघारी देऊ नकोस, फक्त माझं एक गरज पूर्ण करत जा. तू तरुण पोरगी आहेस आणि तू खूप कामाची आहेस. तू नक्कीच माझं हे काम ऐकशील. त्याच्या या बोलण्याचा मला खूप राग आला होता, पण त्याने दिलेल्या पैशामुळे मी त्याला जास्त बोलली नाही. त्याच्या अशा वागण्याला मी खूप वैतागली होती. शेवटी मी त्याचे पैसे देण्यासाठी आमच्या घरची अर्धा एकर शेती विकून टाकली आणि त्याने दिलेल्या पैशाची परतफेड केली. तेव्हा मला समजलं की पैशामुळे माणसं वयसुद्धा पाहत नाहीत. त्यांना वाटतं आपण सर्व काही विकत घेऊ शकतो, पण आपलं वागणं नीट असेल तर समोरच्याने कितीही प्रयत्न केला तरी आपण त्याला प्रतिकार करायचा, हे यावेळी मी शिकले होते.